करमाळा तालुक्यातील शेतकऱ्यांनी शेतीतील नवनवीन ज्ञान व तंत्रज्ञान आत्मसात करण्यासाठी पाणी फाउंडेशन करमाळा यांच्या पुढाकारातून कृषी योद्धा शेतकरी गट फिसरे, राजेराव रंभा शेतकरी प्रोड्युसर कंपनी करमाळा व कुंभारगाव ॲग्रो प्रोड्युसर कंपनी यांच्या वतीने दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी अथर्व मंगल कार्यालय करमाळा या ठिकाणी कृषी प्रदर्शनाचे आयोजन केले होते. या प्रदर्शनाचे उद्घाटन पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी यांच्या हस्ते व सागर वाघचौरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडले. या प्रदर्शनामध्ये कृषी तज्ज्ञ डॉक्टर अविनाश पोळ यांचे मार्गदर्शन लाभले. यावेळी गोटी, शेलगाव क, पोटेगाव, फिसरे, कुंभारगाव, वीट, सरपडोह, फिसरे, साडे व कोर्टी येथील महिला शेतकरी गटांचा समावेश होता. तसेच तूर या पिकामध्ये विक्रमी उत्पन्न घेणारे राहुल राऊत व मका या पिकामध्ये विक्रमी उत्पन्न घेणारे अक्षय शेंडे यांचाही विशेष सन्मान करण्यात आला. या प्रदर्शनाचा लाभ शेतकरी बांधवांनी मोठ्या प्रमाणात घेतला. या प्रदर्शनामध्ये आकर्षणाचा विषय म्हणजे कपिला वळू व पशुपक्षी तसेच इतर पशुपालक यांचाही मोठ्या प्रमाणामध्ये सन्मान करण्यात आला.
करमाळा तालुक्यातलं पहिलं कृषी प्रदर्शन आज सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी इथं भरले भरवलेलं आहे. कृषी योद्धा शेतकरी गट फिसरे, राजेराव रंभा शेतकरी कंपनी करमाळा आणि कुंभारगाव ॲग्रो प्रोड्युसर कंपनी कुंभारगाव या तिघांच्या संयुक्त विद्यमान हे कृषी प्रदर्शन आज या ठिकाणी भरवलेलं आहे. या प्रदर्शनामध्ये जसे यांत्रिक विभागाचे स्टॉल आहे, तसेच या ठिकाणी पशु आणि पक्षी यांचं प्रदर्शन या ठिकाणी भरवलेलं आहे आणि या पशुपालकांचा सन्मान आवर्जून आम्ही या संयोजकांनी केलेला आहे. त्याच्यातली महत्वाची गोष्ट अशी की एकीकडं अं, पशूंची हत्या होते, त्यांचं दुर्लक्ष होतं, त्यांचं कुपोषण होतं, त्यांना अं, आपण कसाबाला कापायला देतो, इथपर्यंत जनावरांच्या बाबतीमध्ये आपण ऐकलेलं असतं. परंतु हे पशुप्रेम जागृत ठेवणं, ह्याच्या पुढे जाऊन जसं आपण आपल्या अं, एखाद्या घरातल्या मुलाला पैलवान बनवतो, त्याचप्रमाणे हे आपल्या पशूंना, मग कोंबडा असेल, शेळी असेल, अं, मेंढी असेल, रेडा असेल, गाय असेल, खिलार बैल असेल, त्यांना जीवापाड सांभाळणारा हा जो आमचा पशुपालक आहे, त्यांचाही कुठेतरी आदर सत्कार व्हावा, सन्मान व्हावा, या उद्देशानं हे अं, सत्कार आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
शेतकरी गट कुंभारगाव ॲग्रोच्या सदस्य आहोत. आम्ही आज हे सगळं आमच्या शेतातल्या पदार्थ अं, पिक पिकले शेतात आमच्या आणि त्याच्यापासून आम्ही हे पदार्थ बनवून आणले. तर खास करून हे आम्ही तुरीचं आता आंतरपीक घेतलं होतं ना, तूर आमचं मुख्य पीक आहे आणि तुरीत उडीद हे आमचं आंतरपीक आहे आणि त्याच्यासाठी आम्ही त्या उडदापासून डाळ तयार केली मूल्यवर्धन म्हणून आणि त्या डाळीपासून आम्ही घरगुती पापड तयार केले. तर आणि ते पापड आता आम्ही मार्केटला आणतोय. आणि ह्याचं महत्व म्हणजे आम्ही पापड आताच करायला लागलोय तयार, तर आम्हाला तोपर्यंत ऑर्डर यायला लागले. तर.
आम्ही आमच्या मा मालापासूनच आम्ही वस्तू तयार केल्या. तुम्हाला आमचं आवडलं असेल तर खरंच आमच्यासोबत कॉन्टॅक्ट करा. आमच्या वस्तूंना प्रोत्साहन द्या, तुम्ही खरेदी करा. एक वेळेस घेतलं तर पुढच्या वेळेस तुम्ही नक्की घ्याल. त्याच्यासाठी नंबर त्र्याण्णव झिरो सात सदुसष्ट सोळा ऐंशी.
नमस्कार, मी शीतल मारुती जाधव. अ, माझं गाव विट आहे. आम्ही घरगुती पद्धतीचा काळा मसाला आणि लाल मिरची पावडर बनवतो. अ, अशा प्रकारे ही काळा मसाला आहे, अर्धा किलोचं पॅकेट आहे आणि ही अ, एक किलोचं पॅकेट आहे सहाशे रुपये किलोनी. आणि ही लाल मिरची पावडर शंभर रुपये पावशेर, चारशे रुपये किलो. अशा प्रकारे आमच्याकडे स्वस्त आणि योग्य दरात मसाले मिळतील.
नमस्कार, मी मयूर यशवंत यादव. अं, आपल्याकडे तुम्ही समोर जे बघत आहे ही ब्रह्मा नावाची कोंबडी आहे. अं, ही जर सरासरी आता तिचं वय बघितलं तर नऊ महिने आहे आणि अं, आपली गावरान कोंबडी ही पाच ते चार महिन्यापर्यंत अंड्यावर चालू होते. तिला थोडासा जास्त कालावधी लागतो, नऊ ते आठ महिन्यापर्यंत ही का अंड्यावर येते. आणि हिचे पिल्लं आपण सेल करतो, त्याचे पिल्लं अं, साडेसातशे आठशे जोडीप्रमाणे आपण सेल करतो. त्याचे आता सध्याला अं, वजन आहे चार किलो एवढं आहे त्याचं वजन. आपण बघत आहे ती अं, पग या जातीची कुत्री आहे, फिमेल आहे ती. अं, पण ह्याला आपल्या भागात अं, हिने वडाफोनचं ॲडव्हर्टाईज केली म्हणून हिला वडाफोनच्या नावाने ओळखलं जातं. दोन वर्षाची आता फिमेल आहे. हा डॉबरमॅनचा मेल आहे. अं, आता वय त्याचं तीन वर्ष आहे आणि हा ब्रिडिंगसाठी आणि स्टडसाठी आपण याचा वापर करतो. ही अमेरिकन बुल म्हणून आहे, अं, नऊ महिन्याची फिमेल आहे आणि गार्डिंगसाठी हिचा वापर केला जातो. ही कारवान या जातीची फिमेल आहे, ती आता तीन वर्षाची, गार्डिंगसाठी पण ह्याचा वापर केला जातो आणि हिचे पिल्ल पण अवेलेबल आहे. ही जर्मन शेफर्डचा मेल आहे लॉंग कोट मध्ये, ह्याचे पिल्ल पण आपल्याकडे आहे आणि हा स्टडसाठी पण आपण देतो.
धुले, राहणार रावे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. नंबर मोबाईल नंबर सत्त्याण्णव तीस एकशे पन्नास चारशे वीस. अं, हा बैल नावा सोन्या नावाचा बैल आहे. ह्या बैला उंची साडेपाच फूट, म्हणजे लांबीला सात फूट उंच आहे. हा बैल कपिला वळू म्हणून ओळखला जातो. ह्या बैलाची जात ही दुर्मिळ झाली आणि ह्या बैलाची प- म्हणजे उत्पन्न म- पळाय खासियत म्हणजे बैल रेसाची बैल पळतात. ह्याची खोंड ही शेतीमध्ये पण काम केलं जाते. ही बैलामध्ये सगळ्या सर्व उपयोग होतो.
कारंडे, राहणार महूद बुद्रुक, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. हा कोसा खिलार जातीचा वळू आहे, तिकुंडी लाईनचा. आणि ह्याचा वापर फक्त नवीन रेतांसाठी केलं जातं. आणि ह्यो ह्या भागात एक नंबरचा अं, कोसा खिलार बैल आहे आणि हो चॅम्पियन पण आहे, कोल्हापूर चॅम्पियन आहे.
असा खिलार ह्या भागात सोलापूर जिल्ह्यात म्हणा किंवा कोल्हापूर, कर्नाटक आसपासच्या कुठल्याही भागात असा कोसा खिलार दुसरा अ, रेतन करणारा अ, बैल नाही.